स्फोटामध्ये आठ जणांचा मृत्यू झालाय. सैन्यासाठी रॉकेट बनवताना बनवली जातात या कंपनीमध्ये, तिथे स्फोट झाल्याची माहिती आहे. प्राथमिक माहिती आहे, ही ऑर्डिनन्स फॅक्टरी आहे, आर के ब्रांच सेक्शनमध्ये स्फोट झाला. मृतांचा आकडा आणखी वाढण्याचीही भीती आहे.
Bhandara जिल्ह्यातल्या जवाहरनगर इथल्या ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये चार ते पाच जणांचा मृत्यू झाला आहे. मी आता त्या, त्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी आर के सेक्शन जे आहे ऑर्डनन्स फॅक्टरीचं त्याच्या मागच्या भिंतीच्या मागे आहे आणि इथेच अ, स्फोट झाल्यानंतर अवशेष जे आहे ते दिसत आहेत. हा स्फोट किती मोठा होता याचा अंदाज लावला जाऊ शकत होता अ, या- याच्यावरून की अ, इथे हे जे पार्ट्स आहे, तुकडे पडलेले आहे, यावरून याचा अंदाज लावला ज- जाऊ शकतो की किती मोठा हा स्फोट होता. रॉकेट अ, साठी अ, काही व- वस्तू ज्या अ, भारतीय सैन्यासाठी तयार केल्या जातात त्या अ, स- त्यामध्ये जे आर डी एक्स वापरलं जातं अ, तेव्हा हा स्फोट झाल्याचं सांग सांगितलं जातं. अ, रॉकेट जे वापरले जातात स- विविध प्रकारचे, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये होतं आणि इतर ठिकाणून दारुगोळा आणि इतर सामान जे आहे ते येतं आणि नंतर अ, या ठिकाणी असेंब्लिंग जे आहे जवाहरनगरमध्ये ते केलं जातं आणि असेंब्लिंग करता करताच आर डी एक्सच्या या आर डी एक्स वापर त्या ठिकाणी यूज केलं जात असताना अ, अ, हा स्फोट जो आहे हा झालेला आहे आणि चार ते पाच जणांचा मृत्यू झाला आहे आणि जखमी जे आहे त्या जखमींना अ, ब- Bhandara मध्ये दोन जे हॉस्पिटल आहे, ऑर्डनन्स फॅक्टरीचं हॉस्पिटल आहे आणि एक खाजगी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी अ, दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे हे अवशेष जे दिसत आहेत याच्यावरून अंदाज लावला जाऊ शकतो की किती मोठा हा स्फोट होता आणि आवाज जो आहे स्फोटाचा, जेव्हा दहा सव्वा दहाच्या दरम्यान अ, हा स्फोट झाला तेव्हा आवाज जेव्हा पाच किलोमीटर दूरपर्यंत हा आवाज ऐकला गेलेला आहे. त्यामुळे आता या स्फोटामुळे अ, या आर के सेक्शन जे आहे ऑर्डनन्स फॅक्टरीचं किती नुकसान झालं आहे याचा आता आढावा घेतला जातो आणि S D R F आणि एन डी आर एफ सुद्धा या ठिकाणी आहे. Praveen Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.